आणि आता बातम्या आहे महायुतीच्या विधानसभेसाठीच्या जागा वाटपासंदर्भातील. महायुतीमध्ये विद्यमान आमदारच उमेदवारीचे दावेदार असतील अशी माहिती कोल्हापूरचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी दिली. इतर ठिकाणी निवडून येण्याच्या मेरिटवर उमेदवारी मिळेल असंही त्यांनी म्हटलंय आणि त्यामुळे विधानसभेसाठी महायुतीचा जागावाटपाचा फॉर्म्युला ठरल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. तर आपण पाहतोय महायुतीमध्ये विद्यमान आमदारच उमेदवारीचे दावेदार असतील अशी माहिती कोल्हापूरचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी दिली आहे.
जनता पक्ष हा मोठा पक्ष आहे, साहजिकच त्यांना जास्त जागा मिळणार. आता आम्ही आणि एकनाथ शिंदे साहेबांचा जो गट आहे, जे पक्ष आहेत, त्यांना स्वतःच्या ज्या जागा आहेत त्या तर आता निश्चित मिळणारच आहेत. आता राहिलेल्या ज्या काँग्रेसच्या किंवा अपक्ष जे आपल्याबरोबर आज नाहीत त्यांना जागा त्यांच्यात वाटप होईल आणि जिथं मेरिट निवडून येण्याची ज्याची क्षमता असेल त्याला ती मिळेल, त्या चर्चा होईल.